घर बांधण्यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांचे दालन Jyotirling tiles ceramics and traders, Sai Mandir Chowk, Kalamba. Mobile number आठ दोन तीन सात सहा दोन एक सहा दोन एक.
नमस्कार, महापालिकेचे शिलेदार या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आज मी प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आलेलो आहे. माझे मित्र सुनिल पाटील साहेब हे अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहेत. त्यांनी आतापर्यंत उपमहापौर पद तसंच अ, स्थायी समितीचे सदस्यपद तसेच शिक्षण समितीचे सदस्यपद असे अनेक पदं भूषवलेले आहेत. त्याचप्रमाणे दोन हजार दहा ते दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांनी अतिशय चांगलं आणि लक्षवेधी असं काम महापालिकेत करून दाखवलेलं आहे. आज आपण त्यांची विशेष अशी मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सुनील साहेब.
नमस्ते.
अं, पाटील साहेब, आतापर्यंतच्या राजकीय प्रवासाबद्दल काय सांगाल?
मी एकोणीसशे नव्वद साली जेव्हा शिवसेना स्थापन झाली, मी बाबासाहेबनगरमध्ये एक गणेश तरुण मंडळाचा छोटासा कार्यकर्ता होतो. ज्यावेळा शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण मी जेव्हा ऐकलं त्यावेळा आमच्या इथं मुलांना एकत्र करून मला जी प्रेरणा आली हिंदू साहेब बाळासाहेब ठाकरे यांची, त्याच्यानंतर मी शिवसेनेत प्रवेश केला, शाखा प्रमुख झालो. त्याच्यानंतर विविध आंदोलन केली, पाणी असो, गटर असो, रस्ता असो. त्याच्यानंतर युती असल्यामुळं मला ते तिकीट मिळालं नाही. नंतर भारतीय भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन मित्रपक्ष असल्यामुळं मी एकोणीसशे नव्वद, पंच्याण्णव, दोन हजार, दोन हजार पाच आणि दोन हजार दहा अशी सलग वीस वर्ष, वीस ते पंचवीस वर्ष मी फक्त शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे, मग आमदारकी असो, खासदारकी असो आणि कुठल्याही ह्याची ग्रामपंचायत असो, कोणतीही पक्षाची इलेक्शन असो, मी प्रामाणिकपणे काम केलं. पण शेवटी अन्याय अन्याय झाल्यानंतर जनतेच्या आग्रहाखातीर, जनतेच्या आग्रहाने कार्यकर्त्यांच्या उत्साहाखातीर दोन हजार दहा साली हसन मुश्रीफ आणि आमच्यावर प्रेम ठेवून जी उमेदवारी जबाबदारी मला दिली, त्या जबाबदारीचं मी दोन हजार साली जेव्हा विजय झालो त्यावेळेस मनाशी ठरवलेलं आहे, जोपर्यंत मी हॅट्रिक करत नाही, माझा जीव प्राणाला लावत नाही, तोपर्यंत या भागात एकही काम सोडाय नाही. सुरुवातीपासून मी धडपड केलो. पहिली दोन वर्ष मला काय कळलं नाही. पहिल्यांदा सुरुवातीला रामानगरचा पुलाचं काम चालू झालं, ते नगरउत्थान असेल कारण अन्य कुठल्या नियोजन असेल त्याला माहीत नव्हतं. मला जे काम झालं त्याचा अभिमान झाला. नंतरच्या काळात रस्ते जे ड्रेनेज लाईन पूर्ण करून घेतली पूर्ण भागातली. त्याच्यानंतर पुलाचं पाणी रामानगरमध्ये घुसालं, त्या पुलाचं पाणी कसं काढावं रेटिंग हॉल करून घेतला. त्याच्यानं पाण्याची समस्या लागू चालू झाली. त्याच्यानंतर मी त्यासाठी स्टँडिंग सदस्य असताना सत्तावीस लाख रुपये घालून निर्माण चौक ते जरनगरमध्ये टाकी बांधली गेली, ती पण योजनेतून बांधली. त्याच्यानंतर नगरोत्थान म्हणजे रस्ता आता झाला निर्माण चौक तो चेवर स्टॉप तो दोन हजार तेरा ते बारा या दरम्यान झाला. ह्या सर्व कामाची पोचपावती म्हणून दोन हजार पंधरा साली हा प्रभाग दोन्ही साईडला ओबीसी पडला. मी प्रामाणिकपणे हसन मुश्रीफ साहेबांना आणि अध्यक्षांना सांगितलं की मी आमचा ओबीसी दाखला असला तर मी उभारणार नाही, फक्त ओपन आणि ओपन. मी शांत बसलो. परत नशिबानं देवानं मला साथ दिली. परत दोन्हीपैकी एक ओबीसी झाला आणि शेवटच्या चिठ्ठीत सुनील पाटलांचं नाव आलं. परत सो परत म्हणली परत सोन्या, परत कामाला लागलो, परत तिकीट मिळालं. परत दोन हजार ते दोन हजार वीस पर्यंत प्रामाणिक काम केलं. आतापर्यंत नऊ वीस नऊ कोटी विकास कामे केल्यात. मी कुठल्या पक्षाचा वगैरे काय असं म्हणत नाही, मी सोन्या म्हणून काम करतोय. माझी एकच हाक आहे इथे, सोन्या म्हणा काम करून घ्या. कामाची पद्धत चांगली आहे. त्याच्यामुळे दोन हजार वीस ते पंचवीस या काळात प्रशासक झाले म्हणून मी माझी जबाबदारी हटकली नाही. मी प्रामाणिक काय राहिलो, कोरोना काळात काम केलं. आता इथं आमच्या समोरच सी पी आरचं होतंय. मुस्लिम साहेबांना जे फाउंडेशनचं काम केलं त्या फाउंडेशन कमीत कमी आम्ही सात ते आठ लोकांचे ऑपरेशन मोफत करून घेतले. मला आता फक्त माननीय अजितदादा पवार यांना हात जोडून विनंती आहे, हसन मुश्रीफ साहेबांना पण हात जोडून विनंती आहे, आमचे शहर अध्यक्षांना पण हात जोडून विनंती आहे. या सगळ्यांना मी हात जोडून विनंती का करालोय की एवढी मी काम चांगले केलंय, या वेळा ओपन भाग झालेला आहे, मी फक्त आणि फक्त ओपन साठी उभारतो, कृपया करून यावा मला या भागातून परत संधी दिली ते सोने करून दाखवले राहणार नाही.
या प्रभागामध्ये मी पाण्यासाठीची आंदोलनं खूप कव्हर केलेली आहेत, कारण तुम्ही देखील पाण्यासाठी रस्ता अडवलेला होता.
होय होय.
अ, पा-, म्हणजे टँकरयुक्त प्रभाग असा, अ, अशी परिस्थिती या प्रभागाची होती. ती समस्या तुम्ही कशी सोडवली?
टँकर मुक्त माझी इच्छा होती. जेव्हा पाण्याची ती टाकी चालू झाली त्या सुरुवात पक्षाच्या झाल्यानंतर थेट पाईपलाईन योजनेचे काम चालू होतं, त्याचा मी फायदा उठवला. दोन हजार चौदा साली ज्यावेळा अजितदादा पवार कोल्हापूरमध्ये आलेले तेव्हा भरपूर योजना चालू होत्या. तेव्हा सगळे आमदार खासदार हे सगळे वेगवेगळ्या पक्ष असले तरी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांना म्हणलो बाबा ज्यावेळा होईल इथं टाकी होईल, त्या फंडातून टाकी झाली. ती त्यावेळा टाकी झाल्यानंतर टाकी कशी भरेल यासाठी स्टँडिंग सदस्य झाल्यानंतर सत्तावीस लाखाचा फंड करून निर्माण चौक ते ती टाकीचं पाणी जोडून गेले. रामानगर असो, जाधव पार्काचं, गुरुपौर्णिमा, स्वामी समर्थ, बळवंतनगर, आशाना कॉलनी ह्या सर्व भागाला पुरेपूर पाणी, एक दिवस आड असा नाही, रोजच्या रोज पाणी येतंय. हे रोजचं पाणी झाल्यामुळे माणसांचा पूर्ण विश्वास माझ्यावर आहे. त्यामुळे त्याच्यानंतर माझ्या भागात टँकरमुक्त मी घोषणा केली आणि ती पूर्ण करून दाखवली.
जी बरीचशीच विकास कामाचा साक्षीदार मी आहे, कारण त्या विकास कामाच्या बऱ्याचशाच बातम्या मी कव्हर केलेल्या आहेत. म्हणजे रस्ते असू देत, लाईट असू देत, ड्रेनेज असू देत किंवा स्ट्रीट लाईट असू देत, ही सगळी तुम्ही विकास कामं बऱ्यापैकी मार्गी लावलेली आहेत. मात्र याच्या व्यतिरिक्त तुम्ही प्रभागात नवीन काय विकास कामं केलीत काय किंवा नवीन काही संकल्पना केलीत का, राबवलीत का?
आता काय झालं की आता विषय नवीन दोन हजार वीस ते पंचवीस प्रशासक असल्यामुळं हा फंडाचा प्रॉब्लेम चालू होता. बाबा उपलब्ध फंड होत ना, नगरसेवकांना तिथे जाऊन धडक मारायला लागते, प्रशासक काय जे ठरवलं ते. मग काय योजना आल्या काय कळना. जेव्हा मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं शंभर कोटीचा जो फंड मंजूर झाला अख्ख्या कोल्हापूरच्या नगरोत्थान म्हणून, त्यापैकी मी बाबा हट्ट धरून हट्ट धरून सगळ्या नेत्यांना हट्ट धरून मी निर्माण चौक ते शेवटचा स्टॉप चार कोटी सतरा लाख सतरा हजार त्रेचाळीस रुपये रस्ता मंजूर करून घेतला. ते आज तीन वर्ष झाले ते काम चालू आहे. प्रत्येक आमदार खासदार मंत्री पूर्ण त्याचा प्रयत्न करत आहे, पण ते काम कुठं आणले ते प्रशासनाला माहीत. आता दोन दिवसापूर्वी त्याचे पाचशे वर्ग झाल्यात, त्या महिन्याभरात दोन महिन्यात काम पूर्ण होईल.
तुम्ही आता तिसऱ्या टर्मसाठी महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात आता उतरत आहात, तर तिसऱ्या टर्मला जर नागरिकांनी पुन्हा तुमच्यावर विश्वास दाखवला, पुन्हा नगरसेवक म्हणून काम पाहण्याची संधी जर नागरिकांनी दिली, तर नवीन काही संकल्पना, नवीन काही योजना प्रभागासाठी आहेत का?
आता तसं बघायला गेलं हा प्रभाग दोन हजार दहा आणि दोन हजार पंधरा मर्यादित मतदारसंघ होता.
हो.
आता जो तीन भाग झाले आहेत संलग्न साईडचा, म्हणजे आमचा पहिला पहिला मतदान बाबाजानगर प्रभाग होता.
हो.
नंतरचा दोन हजार दहा ते पंधरा त्या दोन हजार पंधरा ते वीस हा प्रभाग रामानगर प्रभाग क्रमांक रामानगर जन प्रभाग क्रमांक सदुसष्ट झाला.
हो.
त्याच्यानंतर मी विजयी झालो. वी दोन हजार वीस ते पंचवीस प्रशासक लागले. त्याच्यानंतर ते भाग बदलले गेले. भाग रचना झाल्यामुळे चार भाग झाले. चार भाग झाले असल्यामुळं आता तीन भागात मी नवीन नाही, मी उपमहापौर, स्टँडिंग सदस्य, इतर सर्व राष्ट्रवादी गटनेता ही विविध
पदभूषवलेले.
पद शिका घेतल्यामुळं मला पूर्ण माहिती आहे त्यातली. त्याच्यामुळं जवळपास लागून मतदारसंघ आहे. रायगड कॉलनी डाव्या साईडला आहे, खाली गेलं उजव्या साईडला बालाजी पार्क आहे, सासणे कॉलनी आहे, मैलखड्ड्यापासून येणारा रस्ता हा त्याच मतदारसंघातून येतो.
हो. हो.
राहायला उठला कळंब्याचा विषय तिकडे. पूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव ला मी पहिली इलेक्शन लढवली अपक्ष म्हणून, तेव्हा मला तो मतदारसंघ होता. माझं नशीब परत उघडलं गेलं की तोच भाग परत माझ्याकडे आला. मग ते जे ते त्यांचं माझं ते उपकार राहिलेलं आहे. पंच्याण्णव जी इलेक्शन लढवली अपक्ष, मला अपयश आले, मी हरलो नाही, त्या अपयशाचं फळ मला देवानं दिलं. सलग दोन वेळा निवडून आलं. त्याच्यामुळे त्यांचं ते उपकार फेडायचं. माझा हे मॉडेल म्हणजे जसं कागलमध्ये साहेबांनी आमच्या केलं, त्याचा मी एवढं मी मोठं कागल असं म्हणू शकत नाही, तर खादीचा वाटा म्हणून मी तेवढं काम केलंय, याचं मला समाधान आहे.
की मैल खड्डा इथं तुम्ही महापालिकेची अं, म्हणजे नवीन इमारतीचा अं, संकल्प तुम्ही बोलून दाखवला, त्याबाबत आता काय माहिती द्याल?
मैलकड्याचा असा विषय आहे की कोल्हापूर महानगराच्या बऱ्याचशा जागा त्या आपल्यावर उपलब्ध नाहीत. आता जी सध्याची कोल्हापूर महानगरपालिकेची जागा आहे त्या आपले एक्क्याऐंशी नगरसेवक निवडून आले आहेत, ते त्यांना बसायला सुद्धा जागा नसते तिथे, अशी सध्याची परिस्थिती आहे.
होय.
आम्ही भविष्य काळाचा विषय केला की बाबा ही जागा आपल्या येण्या जाण्या रस्त्याला आहे. मी ज्यावेळी आमचं घर बांधलं त्यापासून मी जागा बघत आहे. मैलखड्डा याच्यानं प्रसिद्ध होती, तिथनंच माझ्या राजकारणाची सुरुवात झाली. येण्या जाणार रस्ता आता योगायोगाने तो पण भाग माझ्यात आला, म्हणजे माझं नशीब हळूहळू पलटत निघालेलं आहे. देवस्थान तिथं आहे, रामानगर महाराज मंदिर आहे, मारुती मंदिर आहे, ज्योतिबाचं आहे, गणपतीचं आहे, सगळं देवस्थानातून मी येतोय. खरोखर मला ते हे वाटलं म्हणून मी ज्यावेळी ठराव टाकला एक्क्याऐंशी नगर तो मंजूर केला की माझ्या मतदारसंघात नऊ प्रभाग संघ आहे तिथं, त्याच्यासाठी ते उपयोगी पडेल. चारही विभागीय कार्यालय तिथे होतील, एका छताखाली होईल, तिथे हेलिपॅड दोन होणार होतील. तसं विमानतळ आपल्याकडे शेजारीच आहे इथं, जे मंत्री खासदार येतील एका छताखाली होईल, महापौरांचे केबिन तिथं असेल, आयुक्तांचे केबिन असेल, सर्व छताखाली एक काम होईल. त्याच्या माझ्याच मतदारसंघाबरोबर आसपासचे मतदारसंघ आहे त्याचा विकास होईल या दृष्टिकोनाने मी प्रोजेक्ट विचार केलेला. त्या बदल्याला त्यांनी कळवायचा नाक कळवायच्या नाक्याच्या इथली जी जागा आहे ती बीओटीला तवा द्यायचं ठरलेलं आहे, त्याच्या बदल्यात ती महापालिका आहे. आता प्रशासनाचं आल्यामुळं आम्हाला काही माहिती नाही, तर आता माहिती माझ्या माहितीनुसार तिथं जे शेंडा पार्क आहे तिथं आता ती ही जागा हे थांबवून तिथं नवीन ह्याचं महापालिका व्हावी.
वा. सुनीलजी, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी मनमोकळ्या अशा गप्पा मारल्या. तुम्ही केलेली विकास कामं काय आणि तुमचं व्हिजन काय याबद्दल तुम्ही सविस्तर अशी चर्चा केली, याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि तुमच्या पुढील वाटचालीस मी पुन्हा शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो.